जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपला उन्हाळी kanda जर साठ दिवसाच्या पुढे गेला असेल तर अशा वेळेस आपल्याला kanda फुगवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. तर काय आहे ती फवारणी याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपला kanda साठ दिवसाच्या पुढे गेला असेल तर अशा वेळेस कांद्याला नत्राची बिलकुलही आवश्यकता नसते. kanda कांद्याची पात उंच वाढवण्याची काही आवश्यकता नसते. अशा वेळेस आपला kanda नैसर्गिकरित्या फुगवण्यास सुरुवात होत असते. साठ दिवस झाले की आपला kanda फुगवण्याला चालू होत असतो. तर अशा वेळेस kanda फुगवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे फॉस्फरस. होय मित्रांनो, साठ दिवसाच्या पुढे kanda गेला असेल तर अशा वेळेस फॉस्फरसची प्रचंड आवश्यकता कांद्याला असते, कारण kanda फुगवण्यासाठी या फॉस्फरसचा महत्त्वाचा रोल आहे. तर मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला या फवारणीमध्ये आपली झिरो बावन्न चौतीस या घटकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये नत्र शून्य टक्के आणि बावन्न टक्के बावन्न टक्के जे काही आपला फॉस्फरस घ्यायचा आहे आणि त्यानंतर चौतीस चौतीस टक्के हा घटक आपला पोटॅशियम घ्यायचा आहे. कारण फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन घटक kanda फुगवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मित्र मित्रांनो, झिरो बावन्न चौतीसद्वारे आपल्या का जर फवारणी घेतली तर कांद्याची जी काही काळुंकीत वाढेलच, त्याचप्रमाणे जे काही मान असेल कांद्याची मान तर ती पण जाड होण्यासाठी मदत होते आणि कांद्याची मान आणि मान जर जाड झाल्या तर नैसर्गिकरित्या आपला kanda फुगवण्यास मदत होते. जितकी जाड कांद्याची मान असेल आणि मांड जर जाड असेल तर अशा वेळेस कां त्यातला रस हा नंतर कांद्यामध्ये नैसर्गिकरित्या उतरला जातो आणि नक्कीच आपला kanda फुगवण्याला मदत होतो. तर मित्रांनो, जे काही झिरो बावन्न चौतीसची फवारणी घ्यायची आहे तर याचं प्रमाण आपल्याला सत्तर ते ऐंशी ग्रॅम तुम्ही प्रतिपंप घेऊ शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, याच फवारणीमध्ये आपल्याला <coughs> बुरशीनाशक या घटकांचा सुद्धा समावेश करायचा आहे, जेणेकरून आपले पातेचे शेंडे करपू नये किंवा पिवळे पडू नये म्हणून यासाठी. तर मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस साठ ते सत् सत्तर ते ऐंशी ग्रॅम घेऊ शकता. त्याचप्रमाणे बुरशीनाशक कोणतेही एक बुरशीनाशक तुम्ही या द यासाठी घेऊ शकता. तीस पावडर स्वरूपात असेल तर तीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्ही रोको घेऊ शकता किंवा मर्जर घेऊ शकता किंवा जी काय आपली साप आहे ती साप बुरशीनाशक ती घेऊ शकता किंवा चांगली दर्जातलंही घेऊ शकता मित्रांनो तुमच्या शिफारसीनुसार. तर यासोबत आपल्याला या दोन घटकांचा समावेश करायचा आहे, बुरशीनाशक आणि झिरो बावन्न चौतीस. जर तुमच्या कांद्यावरती कीटक कीटकांचा प्रादुर्भाव असेल तर निश्चित कीटकनाशकसुद्धा यात घेऊ शकता. एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि जे काही झिरो बावन्न चौतीस आपल्याला घ्यायचं आहे. तर यात सर्वांची एकत्रित फवारणी आपल्या kanda पिकावर घ्यायची आहे. निश्चित शंभर टक्के आपला kanda फुगवण्याला जास्त मदत होईल आणि कांद्याचे मान आणि जास्त जाड होईल आणि त्याद्वारे आपला kanda हा नैस फुगवला जाईल. कारण ज्या मानेतला रस आहे तो नैसर्गिक नव्वद दिवस झाल्यानंतर निश्चित कांद्यामध्ये उतरला जाईल आणि kanda फुगवण्यास मदत होईल.
तर या झिरो बावन्न चौतीसचा हा सर्वात मोठा मो रोल आहे. तर मित्रांनो, निश्चित आपला kanda साठ दिवस पुढे गेला तर निश्चित याच फवारणी घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.